सोमवारी सायंकाळी नागपूरमधील महाल आणि हंसापुरी भागात सोशल मीडियावर अफवा पसरल्याने अचानक दोन गटात धार्मिक संघर्ष निर्माण झाला आणि मोठा हिंसाचार घडला. शेकडो लोकांच्या जमावाने रस्त्यावरील वाहने जाळली, विशिष्ट घरांना लक्ष्य करून तोडफोड केली, सार्वजनिक आणि स्थानिक नागरिकांच्या मालमत्तेचे नुकसान करत पोलिसांनाही लक्ष्य केलं. त्यात एका पोलीस अधिकाऱ्याचं नाव समोर आलं, ते म्हणजे IPS अधिकारी DCP निकेतन कदम. हिंसाचार झालेल्या भागात शोध मोहीम राबवत असताना सोबत असलेली टीम संकटात आली आणि कदम यांनी टीमसाठी जमावातून आलेले कुऱ्हाडीचे घाव हातावर झेलले आणि जमाव पांगविला. तर हा प्रसंग कसा घडला, टीमला वाचवणारे ips निकेतन कदम नेमके कोण आहेत, त्याचीच ही स्टोरी मी आज तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story.com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. महाराष्ट्राच्या आजच्या घडीला सामान्य लोकांच्या जगण्या मरण्याचे असंख्य प्रश्न राज्यकर्त्यांसमोर असताना इतिहासातील घटनांचे वाद काढून सत्ताधारी, विरोधक, समाजकंटक, प्रक्षोभक आणि बेताल वक्तव्य करत सुटले आहेत. त्याचा परिणाम म्हणजे सोमवारी रात्री नागपूरमध्ये झालेला हिंसाचार आणि दगडफेक होय. ज्या नागपूर शहराने आजपर्यंत महाराष्ट्रातील इतर शहरांपेक्षा वेगळी ओळख जपली होती, त्याला डाग बट्टा सोमवारी लागला. शांत आणि सर्व जाती, धर्म, पंथ यांना आपल्या कुशीत घेऊन नागपूर शहराने सामाजिक, धार्मिक, राजकीय, वैचारिक, भौगोलिक वारसा जपला आहे. आज घडीला विकासाच्या समृद्ध वाटेवर वाटचाल करणारे शहर म्हणून नागपूरची ओळख बनली असताना सोमवारी जे काही झाले त्या घटनेने सामान्य नागपूरकर आज क्लेशाने हळहळतो आहे. केवळ आणि केवळ महाराष्ट्रात राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी जे प्रयत्न सुरू आहेत त्यात आज नागपूर भाजले गेले आहे. 17 मार्च 2025च्या संध्याकाळी नागपूरमध्ये झालेल्या हिंसाचार आणि दगडफेकीत 20 पेक्षा अधिक वाहने जळून खाक झाली, तर 75 पेक्षा अधिक वाहनांची तोडफोड झाली. 30 ते 35 पोलीस, अग्निशमन दलाचे अधिकारी, कर्मचारी आणि 15 ते 20 सामान्य नागरिक जखमी झाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात सांगितलेल्या माहितीनुसार 5 वर्षाच्या लहान बालकांपासून 72 वर्षांच्या वृद्ध नागरिक यात घायाळ झाले असून सगळ्यांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या हिंसाचारात जमावाला पांगवताना आणि शांत करताना पोलिसांवर दगडफेक, कुऱ्हाडींनी हल्ले झाले. या घटनेत वरिष्ठ दर्जाचे पोलीस अधिकारी गंभीर जखमी झाले, ज्यामध्ये DCP Shashikant Satav, DCP Niketan Kadam, ACP Anita More, ACP Narendra Dhare, ACP Pandurang Jadhav, PI Mahendra Pandit, PI Nitin Chandra Rajkumar यांच्यासह इतरांचा समावेश आहे. यातील प्रामुख्याने एक नाव समोर आलं ते म्हणजे झोन 5चे DCP निकेतन कदम, ज्यांच्यावर हल्लेखोरांनी कुऱ्हाडीने वार करत हल्ला केला, ज्यामध्ये ते गंभीर जखमी झाले. DCP निकेतन कदम यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीनुसार ते सांगतात, पोलीस आयुक्तांच्या सूचनेनुसार ते त्यांच्या टीमला घेऊन दगडफेक झालेल्या भागात शोध मोहीम राबवत होते. मात्र त्या भागात अत्यंत दाटीवाटीचे रस्ते असल्याने अनेक अडचणी निर्माण होत होत्या. त्यात जे हल्लेखोर तरुण होते त्यांच्याकडे घातक शस्त्र, काठ्या आणि पेट्रोलच्या बॉटल्स होत्या.
त्यामुळे निकेतन आणि त्यांची टीम पुढे जाऊन तरुणांच्या जमावाला शांत करण्याचा प्रयत्न करत होती. यावेळी त्यांच्यासोबत असलेली एक टीम एका घरात शोधमोहीम राबवत असताना अचानक त्या ठिकाणी 100 पेक्षा जास्त जणांचा जमाव जमा झाला. एकीकडे टीम घरात तर दुसरीकडे जमाव आणि डीसीपी निकेतन घराबाहेर होते. अशा वेळी तो जमाव जर घरावर गेला असता तर खूप मोठी घटना घडण्याची शक्यता होती. त्यावेळी निकेतन यांच्याकडे फक्त लाठी आणि हेल्मेट होतं. त्याच्या आधारे त्यांनी जमावाला बाजूला सारण्याचा प्रयत्न केला असता त्यातील ज्यांच्याकडे लाठी होती ते मागे सरकले, पण त्याचवेळी जमावातील ज्या एकाकडे कुऱ्हाड होती त्या व्यक्तीने डीसीपी निकेतन कदम यांच्यावर जोरात कुऱ्हाडीने वार केला, ज्यात त्यांच्या हाताला दुखापत झाली. मात्र त्यांनी न डगमगता जमाव पांगविला आणि टीमला सुरक्षित बाहेर काढले, ज्यांच्यावर नागपूर शहरातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांवर झालेल्या हल्ल्यांमध्ये जे जखमी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी होती त्यांच्याशी महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधून उपचार आणि प्रकृतीची चौकशी केली. यावेळी त्यांनी पोलिसांचे मनोबलही वाढवले. तर दुसरीकडे विधानसभेत नागपूर घटनेवर निवेदन देताना पोलिसांवर हल्ला करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही परिस्थितीत सोडणार नसल्याचे मुख्यमंत्र्यांनी आवर्जून सांगितले. तर या घटनेत आक्रमक आणि संतप्त जमावाला पांगविण्यासाठी आपल्या टीमच्या बचावासाठी थरारकपणे झुंज देणारे, वेळ प्रसंगी स्वतःवर हल्ला झेलून कर्तव्याचे परिपूर्ती करणारे अधिकारी निकेतन कदम यांच्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. निकेतन बन्सीलाल कदम हे महाराष्ट्र केडरचे 2019च्या UPSC बॅचचे IPS अधिकारी आहेत. त्यांचे बालपण आणि प्राथमिक शिक्षण नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील मेशी गाव खेड्यात झाले. जिल्हा परिषद शाळेत शिकलेला विद्यार्थी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर देशातील सर्वात कठीण आणि अवघड परीक्षा उत्तीर्ण होऊ शकतो हे त्यांनी दाखवून दिले. त्यांचे वडील MSEB मध्ये कामाला होते. त्यांनी त्यांचे पदवीचे शिक्षण BTech मध्ये पूर्ण केले आहे. पदवीचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर IPS अधिकारी होण्याचे स्वप्न निकेतन यांनी पाहिले आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी 2015 साली UPSC तयारी सुरू केली. पहिल्या दोन प्रयत्नात अपयश मिळाल्यानंतर ते तिसऱ्या प्रयत्नात 2019च्या बॅचमध्ये यशस्वी झाले. ज्याप्रमाणे चित्रपटातील कथांमध्ये नायकांचे चित्रण आपण अनेकदा पाहतो, त्याचप्रमाणे निकेतन यांच्या आयुष्यातही कठीण आणि संघर्षाचा काळ होता. IPS मध्ये निवड झाल्यानंतर त्यांनी हैदराबाद येथील सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमीमधून प्रशिक्षण पूर्ण केले. जिल्हा प्रॅक्टिकल प्रशिक्षण सुरू असताना त्यांनी मुंबई व त्यानंतर अमरावती जिल्ह्यात कोविड काळात काम केले. प्रशिक्षण कालावधी ऑगस्ट 2021 मध्ये पूर्ण झाल्यानंतर ऑक्टोबर 2021 मध्ये त्यांची पहिली पोस्टिंग लातूर जिल्ह्यात ॲडिशनल SP म्हणून झाली. लातूर जिल्ह्यात काम करत असताना त्यांनी गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी कठोर परिश्रम घेतले. सोबतच त्यांनी पोलीस प्रशासनाची जनमानसात सामाजिकदृष्ट्या चांगली प्रतिमा निर्माण व्हावी यासाठी रक्तदान, विविध सामाजिक उपक्रमांमध्ये भाग घेतला. लातूर जिल्ह्यातील चाकूर, रेणापूर, अहमदपूर भागात उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून निकेतन कदम यांनी दीर्घकाळ काम केले.
त्यावेळी त्यांनी अहमदपूर येथे शाळा व महाविद्यालयात मुलींना स्वतःचा मोबाईल क्रमांक देऊन त्रास देणाऱ्या टवाळखोरांची माहिती द्यायला सांगितली व छेड काढणाऱ्या पोरांना चांगला चोप देखील दिला होता. तसेच कदम यांनी त्यावेळी हातगाड्यांमुळे अहमदपूर शहरात होणारी वाहतूक कोंडी समस्या बैठकीत सगळ्यांना सोबत घेऊन सोडविली होती. रेणापूर येथे धाड टाकून लाखो रुपयांचा अवैध गुटखा जप्त केला होता. लातूर जिल्ह्यात त्यांनी उल्लेखनीय केलेल्या कामगिरीमुळे नोव्हेंबर 2023 मध्ये त्यांचे प्रमोशन झाले. तेव्हा लातूरचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या हस्ते निकेतन कदम यांचा सन्मान सुद्धा करण्यात आला होता. त्यानंतर त्यांची नागपूर येथे बदली झाली. नागपूरच्या कारकिर्दीत पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्याबरोबर त्यांनी ड्रग, सायबर फ्रॉड, ट्रॅफिक नियमांची जनजागृती केली. विशेषतः त्यांनी सायबर सेलच्या मदतीने ईगल I उपक्रम राबवून सोशल मीडियावर सामाजिक सलोखा, वातावरण बिघडेल असे मजकूर व्हिडिओ टाकणाऱ्यांवर कडक कारवाई केली. ते तरुणांना नेहमी अंमली पदार्थांपासून दूर राहण्याचा आणि रस्ता सुरक्षा आणि सायबर गुन्ह्यांच्या जागरूकतेवर लक्ष केंद्रित करण्याचा सल्ला देतात. पोलीस खात्यात सगळ्यात जास्त लक्ष द्यावे लागते ते शरीराकडे आणि निकेतन यांनी ते दिल्याचे त्यांच्या शरीरयष्टीकडे पाहून लक्षात येते. 2021 ते 2025 अवघ्या 5 वर्षाच्या कालावधीत ips niketan kadam यांनी जी कामगिरी बजावली आहे ती बघितल्यावर निश्चितच पोलीस खात्याची प्रतिमा उंचावणारी आहे. आपली टीम संकटात असताना येणारे कुऱ्हाडीचे वार स्वतःवर झेलून टीमला सुरक्षित ठेवले, त्यामुळे त्यांची लीडरशिप सिद्ध झाली आहे. निकेतन कदम यांनी पार पाडलेल्या कर्तव्याची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे नक्की आम्हाला जरूर कळवा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा.